आपल्यापैकी बरेच जण शरीरातल्या लहान सहान वेदनांकडे म्हणजे किरकोळ अंगदुखीकडे सर्रास दुर्लक्ष करतात. पण विचार करा, जरी अंगदुखी रोजचीच झाली, सतत त्रास देऊ लागली तर मग मात्र त्यामागचं कारण शोधणं खूप गरजेचं ठरतं. आज आपण याच विषयावर म्हणजे या सततच्या अंगदुखीवर आणि त्यामागच्या कारणांवर बोलणार आहोत. असं होतं ना कधी-कधी, ताप नाही, कुठे दुखापत झालेली नाही, पण तरीही सगळं अंग ठणकत राहतं. आणि त्यातल्या त्यात सकाळी उठल्यावर तर शरीर इतकं आखडल्यासारखं वाटतं की जागेवरून हलायची पण इच्छा होत नाही. जर असा अनुभव येत असेल तर हा विषय नक्कीच महत्त्वाचा आहे. अनेकदा काय होतं, आपण हे कोणाला सांगितलं तर अम, हे सगळं तुझ्या मनाचे खेळ आहेत असं म्हणून विषय टाळला जातो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ही फक्त एक साधी तक्रार नाहीये. या सततच्या अंगदुखीमागे काहीतरी ठोस वैद्यकीय कारणं असू शकतात, ज्यांच्याकडे आपण लक्ष दिलंच पाहिजे. चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया की या वेदनांच्या मागे नेमकी कोणती कारणं लपलेली असू शकतात. साधारणपणे बघितलं तर यामागे तीन मुख्य कारणं दिसतात. एक म्हणजे व्हिटॅमिन डी आणि बी ट्वेल्व सारख्या अत्यंत गरजेच्या व्हिटॅमिन्सची कमतरता. दुसरं आहे फायब्रोमायल्जिया नावाचा एक आजार. आणि तिसरं जे आजकाल खूपच वाढलंय ते म्हणजे मानसिक ताण किंवा स्ट्रेस. आता फायब्रोमायल्जिया हा शब्द कदाचित ऐकायला नवीन आणि थोडा अवघड वाटेल, पण सोप्या भाषेत सांगते. समजा आपल्या शरीरात एक अलार्म सिस्टम आहे. फायब्रोमायल्जियामध्ये काय होतं, ही सिस्टम खूप जास्त संवेदनशील होते. म्हणजे अगदी छोट्याशा गोष्टीने सुद्धा हा अलार्म जोरात वाजू लागतो आणि आपला मेंदू शरीराला वेदनेचे सिग्नल पाठवत राहतो. आता व्हिटॅमिन डी आणि बी ट्वेल्वचं महत्त्व किती आहे? व्हिटॅमिन डी आपल्या हाडांसाठी म्हणजे इमारतीच्या पायासारखं आहे आणि बी ट्वेल्व आपल्या नसांसाठी म्हणजे शरीरातल्या वायरिंगसाठी गरजेचं आहे. आता विचार करा, जर पायाच कमकुवत झाला किंवा वायरिंगमध्येच काहीतरी गडबड झाली तर काय होईल? साहजिकच स्नायू आणि सांधे दुखणारच. आणि राहिला प्रश्न मानसिक ताणाचा. जेव्हा आपण खूप टेन्शनमध्ये असतो तेव्हा नकळतपणे आपले खांदे ताठ होतात, शरीर आखडतं, बरोबर? आता कल्पना करा की हेच दिवसभर सतत होत राहिलं तर आपले स्नायू बिचारे सतत अशा ताणलेल्या अवस्थेत राहतात आणि मग संपूर्ण अंग दुखायला लागतं. पण ह्या अंगदुखीबद्दल ना समाजात काही मोठे गैरसमज आहेत आणि ते दूर करणं खरंच खूप गरजेचे आहे. चला बघूया काय आहेत ते गैरसमज आणि त्यामागचं खरं सत्य. सगळ्यात मोठा गैरसमज, थोडंसं दुखायला लागलं की पटकन पेनकिलरची गोळी घ्यायची. अनेकांना वाटतं की गोळी घेतली म्हणजे आजारच बरा झाला, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. या गोळ्या फक्त काही वेळापुरता आराम देतात, त्या मूळ कारणावर काहीच परिणाम करत नाहीत. उलट रोजच्या रोज या गोळ्या घेतल्या तर किडनीसारख्या महत्त्वाच्या अवयवावर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. दुसरा एक सल्ला जो हमखास मिळतो, काही करू नकोस, फक्त पडून राहा.
पण हे नेहमीच लागू होत नाही. विशेषतः फायब्रोमायल्जियासारख्या आजारात जास्त आराम केल्याने स्नायू आणखी आखडतात आणि त्रास कमी होण्याऐवजी वाढतो. अशावेळी उलट थोडा हलका-फुलका व्यायाम करणं जास्त फायद्याचं ठरतं. मग आता प्रश्न येतो की करायचं तरी काय? पण घाबरून जायचं काहीच कारण नाहीये. काही अगदी साधे, सोपे उपाय आहेत जे आपल्याला नक्कीच आराम देऊ शकतात. चला, ते काय आहेत ते पाहूया. हे उपाय अगदी आपल्या रोजच्या जगण्यातले आहेत. पहिलं, रोज सकाळी दहा पंधरा मिनिटं कोवळ्या उन्हात बसा. नैसर्गिक व्हिटॅमिन डीचा उत्तम स्रोत आहे तो. जिथे दुखतंय तिथे गरम पाण्याच्या पिशवीने शेक द्या. स्नायूंना खूप आराम मिळतो. सकाळी उठल्यावर फक्त दहा मिनिटं स्ट्रेचिंग करा. शरीरातला आखडलेपणा कमी होईल. आणि हो, जर व्हिटॅमिनची कमतरता असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच सप्लिमेंट्स घ्या. पण इथे एक गोष्ट अगदी डोक्यात पक्की ठेवायची आहे. कोणतीही व्हिटॅमिनची गोळी किंवा सप्लिमेंट स्वतःच्या मनाने कधीच सुरू करू नका. प्लीज स्वतःचे डॉक्टर बनू नका, कारण प्रत्येकाच्या शरीराची गरज वेगवेगळी असते. त्यामुळे डॉक्टरांना विचारूनच योग्य उपचार घ्या. हे सगळे उपाय तर नक्कीच फायदेशीर आहेत, पण या सगळ्याच्या वर एक पाऊल आहे जे सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ते पाऊल म्हणजे डॉक्टरांना भेटणं. आपल्या अंगदुखीचं नेमकं कारण काय आहे, व्हिटॅमिनची कमतरता आहे, फायब्रोमायल्जिया आहे की अजून काहीतरी, हे फक्त आणि फक्त डॉक्टरच तपासणी करून सांगू शकतात. एकदा का योग्य निदान झालं की योग्य उपचार आपोआप सुरू होतात. म्हणून शेवटी हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपलं शरीर आपल्याला सतत काही ना काही संकेत देत असतं, आपल्याशी बोलत असतं. आपण ते ऐकतो का? या वेदनांकडे, या संकेतांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. शरीराचा ऐका आणि योग्य वेळी तज्ज्ञांची मदत घ्या. जाता जाता एक महत्त्वाची सूचना. यातील माहिती केवळ आपल्या ज्ञानासाठी आहे, हा वैद्यकीय सल्ल्याला पर्याय नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा शरीराला कोणताही त्रास होत असल्यास आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय काहीही करू नका. लक्षात ठेवा, आरोग्याची काळजी घेणं हीच सर्वात मोठी गुंतवणूक आहे.